नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या लोकसभेनंतर आता विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि यामध्येच आता बीड जिल्ह्यातील साही मतदारसंघामध्ये इच्छुकाची मांदियाळी सुरू झाली आहे. त्याचबरोबर आता गेवराई मतदारसंघ अग्रेसर ठरताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर गेवराईतील अनेक इच्छुक उमेदवार आता बॅनरबाजी करताना पाहायला मिळत आहे. यामध्ये आता कीर्तनकार परमेश्वर वाघमोडे देखील आता मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. जवळपास गेवराई मतदारसंघ संघासह त्याचबरोबर बीड जिल्ह्यात देखील त्यांची बॅनरबाजी सुरू झालेली आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांच्या स्वागतासाठी लावलेल्या बॅनरमध्ये प्राध्यापक परमेश्वर महाराज वाघमोडे भावी आमदार असा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि आता राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चेला उधाण सुरू झालं आहे. कारण गेवराई मतदारसंघ देखील मोठा महत्त्वाचा मानला जातो आणि याच मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत अनेक इच्छुकांनी बॅनरबाजी केलेली पाहायला मिळते. यामध्ये आता परमेश्वर महाराज देखील आता मैदानात उतरत असताना यामध्ये राजकीय पटलावर चर्चा सुरू झालेली आहे. याआधी देखील अनेक समाज प्रबोधन कार्यक्रमा कार्यक्रमामधून त्यांनी गेवराई मतदारसंघातील प्रश्नांवर बोट ठेवलं होतं. आता ते स्वतः मैदानात उतरत आहेत. नेमकं काय म्हणतायत परमेश्वर महाराज, पाहूया.
सर, ते जनतेनेच हे मनाव घेतलेले आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेले, मी काय कुठलं बॅनर लावलेलं वगैरे नाही. पण जनतेची अपेक्षा आहे की एक तळागाळातला व नेतृत्व, एक महाराज सामाजिक कार्य करणारा असा जर युवक एखादा पुढं आला तर यावेळेला गेवराई तालुक्यामध्ये शंभर टक्के बदल घडू शकतो. आणि जनतेने जर एखादी निवडणूक हातात घेतली तर जनता जी करू शकते ते कुणी पुढारी वगैरे कुणी करू शकत नाही. कारण जनता ही कधीही उमेदवाराच्या पुढं दोन पाऊल असते. जनतेला हां
असं वाटतं का तुम्हाला याआधी जे आमदार होते त्यांनी आत्तापर्यंत गेवराई मतदारसंघामध्ये कोणताही विकास केला नाही?
नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने विकास केला असेल, पण जनतेला जो अपेक्षित आहे तेवढा काय कुठं विकास झालेला नाही. आजही गेवराई तालुक्यात आपण पाहतो काही ठिकाणी पाण्याचे टँकर आहेत, काही ठिकाणी पाण्याची आजही चार चार आणि आठ आठ दिवसाला पाण्याचे टँकर येतात. काही ठिकाणी लाईटीची सोय नाही. चार आठ दिवस झाले कसरवाडीसारखं एक गाव आहे, ते अंधारात आहे. कालच मला तिथल्या कार्यकर्त्याचा फोन आला होता, म्हणले आम्ही आमदाराला वगैरे सगळ्याला फोन लावले पण अजूनही आमच्या इथं लाईट नाही, आठ दिवस झाले. म्हणजे अशा काही
कोणते प्रश्न घेऊन आता म- गेवराई मतदारसंघात तुम्ही निवडणूक लढवणार?
मी शेतकऱ्याचे प्रश्न, कारण शेतीमालाला जो भाव पाहिजे तो या शासनाने दिलेला नाही. कारण शेतकऱ्यांची जर आपण परिस्थिती पाहिली तर बिकट परिस्थिती आहे. लाईट नाही, शेत शेतीमालाला भाव नाही, त्याचप्रमाणे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आणि नको त्या गोष्टी हे टी व्ही चॅनलला फॉलो करतात. विनाकारण कुणाला तरी उठून आरक्षणाच्या मुद्द्यावर बॉम्ब लावायचं, दुसरेच मुद्दे घ्यायचे, पण शेतकऱ्याचे मुद्दे घेत नाही आहे सरकार. म्हणून माझी एक अपेक्षा आहे, मी एक शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये जन्माला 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 आलेलो आहे आणि एक महाराज एक माझा पेशा आहे, त्याचप्रमाणे शिक्षक पेशा आहे. म्हणून मला वाटतं की या समाजाचा विकास झाला पाहिजे. त्या माध्यमातून मी कीर्तनाच्या माध्यमातून असं एकही गाव नाही का तिथं माझं कीर्तन होत नाही किंवा मी त्या समाजापर्यंत पोहोचवलेलं नाही.
याचबरोबर गेवरातील नागरिकांचं देखील परमेश्वर महाराज यांनी ही निवडणूक लढवावी अशी देखील मागणी पुढे येत आहे. त्याचबरोबर त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्याचं देखील आश्वासन यावेळेस नागरिक देताना पाहायला मिळत आहेत.
गेवराई तालुक्यातील जनता प्रस्थापितांच्या त्याच त्याच चेहऱ्याला कंटाळलेली आहे. वेळ बदललेली आहे, परिस्थिती बदललेली आहे आणि सामाजिक न्यायाची कल्पना देखील बदललेली आहे. त्यामुळे गेवराई तालुक्यातील जनता एका सज्जन, प्रामाणिक, सुशिक्षित उमेदवाराच्या शोधात आहे. जो उमेदवार त्यांना योग्य वाटेल त्यांच्या पाठीमागे ही जनता एकमुखाने जाईल, अशी आज गेवराई तालुक्यातील वातावरण.
इच्छुकांची लाईन जरी लागली असली या विधानसभेसाठी तरी आता जनतेचा या साही मतदारसंघामध्ये नेमकं कौल कोणाच्या बाजूने असणार की यामध्ये नेमकं कोण निवडून येणार आणि कोणाच्या हाती मतदारसंघाची धुरा देणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.